ठाकरेंनी एका रात्रीत गेम पलटवला. ठाकरेंचा नवा डाव पाहून भाजपचा खेळ संपला. मुंबईचा महापौर आता फायनल झाला आहे. ठाकरेंनी एका दगडात दोन पक्षी मारले आहेत. भाजप आणि शिंदे या दोघांचा पराभव झाला. आता मुंबईचा राजा ठाकरे गटातूनच होणार. एक अशी धक्कादायक घटना आता घडली की ज्यामुळे मुंबईचा महापौर तर बदललाच, पण राज्याचे मुख्यमंत्री आणि देशाचे पंतप्रधान हेही बदलू शकतात अशी शक्यता निर्माण झाली आहे. मुंबईमध्ये आज कोणाही विचार केला नसेल अशी धक्कादायक बातमी समोर आली आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात खूप मोठा भूकंप झालाय. जेव्हा ठाकरेंनी गुलाल उधळला तेव्हा आज पहाटे जे काही घडलं त्यांना संपूर्ण देशाचं राजकारण हादरून गेलंय. एकीकडे अशी काही गुप्त घटना घडली जी टीव्हीवर दाखवली गेली नाही आणि कॅमेऱ्यातही रेकॉर्ड झाली नाही, कारण कोणालाही साधा सुगावा लागून न देता ही पडद्यामागे घडलेली अशी गोष्ट आहे ज्यामुळे आता भाजप आणि शिंदे गटाला मोठा धोबी पछाड बसलाय. उद्धव ठाकरेंनी असा काही पत्ता टाकलाय की ज्यामुळे मुंबईचा राजा ठाकरेंचाच होणार. कालपर्यंत भाजपला सर्वाधिक जागा मिळाल्या होत्या, त्यांच्यासोबत असणाऱ्या शिंदेंच्या शिवसेनेला एकोणतीस जागा मिळाल्या होत्या. दोघांच्या बहुमताने मुंबईचा महापौर महायुतीचाच होणार अशी चर्चा गल्लीपासून दिल्लीपर्यंत सुरू होती. पण काल रात्रीच्या अंधारात अशा काही हालचाली वाढल्या, काही गाड्यांचा ताफा मातोश्रीकडे गेला आणि त्यानंतर सगळं चित्र बदललं. सर्वांना असं वाटत होतं की ज्यांच्याकडे आकडे आणि ज्यांच्याकडे बहुमत आहे त्यांचीच सत्ता येणार, पण आकड्यांचा खेळ संपवणारा डाव टाकलाय उद्धव ठाकरेंनी, ज्यामुळे आता मुंबईतील मराठी माणूस प्रचंड खुश झालाय. मग नेमकं असं काय घडलंय मुंबईमध्ये? रात्रीच्या अंधारात कोण कोणाला भेटलं? भाजप आणि शिंदे हे दोघे कसे काय हरले? एकनाथ शिंदेंच्या तावडीतून कोण निसटलं आणि ठाकरेंना मिळालं? उद्धव ठाकरेंनी नेमका असा काय चमत्कार केला की एका रात्रीत सगळा गेमच पलटला? हे सर्व काही जाणून घेऊया आजच्या या विशेष सविस्तर रिपोर्टमध्ये. मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे आणि याच मुंबईच्या सत्तेचा रिमोट कंट्रोल कोणाकडे असणार याचा फैसला झाला असं सर्वांना वाटत होतं. पण आज पहाटे जे घडलं त्यांनी संपूर्ण महाराष्ट्राचे राजकारण हादरून गेलंय. टीव्ही चॅनलवर जे दिसत आहे त्यापेक्षा पडद्यामागे काहीतरी भयंकर घडत आहे. कोणालाही सुगावा लागून न देता उद्धव ठाकरेंनी असा काही पत्ता टाकलाय की एका दगडात दोन पक्षी मरण्याची वेळ आली आहे. भाजप आणि शिंदे गट या दोघांनाही धोबी पछाड देण्याची तयारी आता पूर्ण झालीय. काय घडलंय मुंबईत? रात्रीच्या अंधारात कोण कोणाला भेटलं आणि एकनाथ शिंदेंच्या ताफ्यातून नेमक्या गाड्या कुठे गायब झाल्या? आजच्या या विशेष रिपोर्टमध्ये आपण असा खुलासा करणार आहोत जो पाहून तुमचे डोळे विस्फारले जातील. आज सकाळी मुंबई जागी झाली तेव्हा वातावरण नेहमीसारखं नव्हतं. रस्ते तेच होते, गाड्या तेवढ्याच होत्या, पण हवेत काहीतरी वेगळंच दडलेलं जाणवत होतं. कालपर्यंत जे चित्र सगळ्यांना अगदी स्पष्ट वाटत होतं ते आज अचानक धूसर झालं होतं. मुंबई महापालिकेच्या निकालानंतर पहिल्यांदाच असं वाटायला लागलं की हा खेळ अजून संपलेला नाही, उलट खरा खेळ तर आता सुरू झालाय. कारण आज सकाळपासून काही अशा हालचाली घडू लागल्या होत्या ज्या कोणत्याही कॅमेऱ्यात टिपल्या गेल्या नव्हत्या, कुठल्याही माईकवर रेकॉर्ड झाल्या नव्हत्या, पण त्यांची कुजबूज मंत्रालयापासून मातोश्रीपर्यंत पोहोचू लागली होती.
कालपर्यंत सगळ्यांना वाटत होतं की महापालिकेत भाजप आणि शिंदे यांच्या शिवसेनेचा विजय म्हणजे सत्ता त्यांचीच होणार. आकडे त्यांच्या बाजूने होते, बहुमताचा आकडा जवळजवळ हातात होता, राजकीय गणित सरळ वाटत होतं. पण आज सकाळी अचानक एक वेगळीच चर्चा सुरू झाली. ही चर्चा कुठल्याही पत्रकार परिषदेतून आलेली नव्हती. कुठल्याही नेत्याने उघडपणे काहीही बोललेलं नव्हतं, तरीसुद्धा राजकीय वर्तुळात एकच प्रश्न फिरत होता, आज नेमकं काय बदललं? आज सकाळपासून काही फोन कॉल सुरू झाले.
देशात गाजलेली निवडणूक म्हणजे मुंबई महापालिकेची निवडणूक म्हणजेच बीएमसी.
काही नगरसेवकांचे फोन अचानक बंद होते. काही जण मी नंतर बोलतो एवढंच सांगून फोन ठेवत होते.
बीएमसी निवडणुकीचे निकाल लागले.
काही गाड्या अशा दिशेने जाताना दिसल्या ज्या दिशा कालपर्यंत कुणाच्याही लक्षात नव्हत्या.
मुंबईत एकच जल्लोष सुरू झाला होता. दोनशे सत्तावीस जागांपैकी भाजपला एकोणनव्वद जागा मिळाल्या, तर मुख्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला एकोणतीस जागा मिळाल्या.
विशेष म्हणजे या सगळ्या हालचाली त्या हॉटेलच्या आसपास दिसत होत्या जिथे शिंदे गटाचे नगरसेवक मुक्कामी होते.
म्हणजे या दोघांची युती होती, तर त्याच्यामुळे संख्याबळ जवळपास एकशे अठरावर पोहोचलं.
कालपर्यंत ज्याला सुरक्षिततेचं कवच मानलं जात होतं, आज त्याच कवचावर तडे जात असल्याची भावना निर्माण झाली होती.
बहुमतासाठी तब्बल एकशे चौदा जागा लागत होत्या, म्हणजे दोनशे सत्तावीस टोटल जागा आहेत, तर एकशे चौदा जागांचा आकडा आवश्यक होता.
एकनाथ शिंदे कालपर्यंत शांत होते. हॉटेलमध्ये नगरसेवक ठेवले, पक्ष एकसंध आहे असा संदेश दिला.
म्हणजे तांत्रिकदृष्ट्या जर बघितलं गेलं तर महायुतीने सत्ता मिळवली होती.
बाहेरून सगळं नियंत्रणात असल्याचं चित्र होतं. पण आज सकाळी त्यांच्या जवळच्या लोकांच्या चेहऱ्यावर तणाव स्पष्ट दिसत होता, कारण त्यांनाही जाणवत होतं की काही हालचाली त्यांच्या नियंत्रणाबाहेर जात आहेत.
देवेंद्र फडणवीस यांनी प्रचारात एक शब्द दिला होता की मुंबईचा महापौर मराठीच असेल, पण खरा सत्ता संघर्ष तिथूनच सुरू झाला.
काही नावं अशी होती जी कालपर्यंत सोबत होती, पण आज त्यांच्याबाबत खात्री देता येत नव्हती आणि राजकारणात खात्री संपली की भीती सुरू होते.
विजयाचा गुलाल उधळला जात होता, पण त्या गुलालाच्या मागे सत्तेची खरी खेळी आता रंगू लागली होती. भाजपचे कार्यकर्ते जल्लोष करत होते, पण दुसरीकडे वर्षा आणि सागर या दोन्ही बंगल्यावरचे दिवे रात्रभर विझले नव्हते.
दुसरीकडे भाजपच्या गोटातही आज सकाळपासून शांतता नव्हती. जरी आकडे त्यांच्याकडे असले तरीही सगळ्यांना हे कळत होतं की मुंबईसारख्या महापालिकेत फक्त आकड्यांवर सत्ता ठरत नाही.
विजयाची खात्री असताना अचानक उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी एक असा आदेश दिला ज्याने राजकीय वर्तुळात खळबळ माजली.
इथे भावना, ओळख, इतिहास आणि योग्य वेळेला टाकलेला डाव या सगळ्यांचा मोठा वाटा असतो.
निवडून आलेल्या एकनाथ शिंदेच्या एकोणतीस एकोणतीस नगरसेवकांना त्यांनी तातडीने मुंबईच्या एका आलिशान हॉटेलमध्ये हलवण्याचे आदेश दिले.
मराठी अस्मिता, शिवसेना, मुंबईची ओळख हे सगळे मुद्दे पुन्हा एकदा चर्चेत आले होते आणि याच मुद्द्यांवर कुणीतरी हळूच आपले डाव टाकायला सुरुवात केली होती.
खरं तर या प्रकरणाची सुरुवात त्याच दिवशी झाली होती जेव्हा एकनाथ शिंदे यांनी आपल्या एकोणतीस उमेदवारांना, विजयी उमेदवारांना एका हॉटेलमध्ये हलवण्याचे आदेश दिले.
याच वेळेत मातोश्रीवर हालचाली वाढल्या. आज सकाळी तिथे नेहमीपेक्षा जास्त गाड्यांची ये जा होती. काही नेते जे कालपर्यंत पूर्णपणे शांत होते ते आज अचानक सक्रिय झाले होते.
आता सगळ्यांना सरळ सरळ दिसत होतं की भाजप आणि शिवसेना एकत्र आहे, त्यामुळे त्यांचाच कोणाचा तरी त्या ठिकाणी महापौर होणार.
कुठेही मोठी बैठक जाहीर नव्हती, कुठलाही अधिकृत कार्यक्रम नव्हता, तरीसुद्धा चर्चांचा ओघ वाढतच चालला होता.
पण शिंदेने हा नवीनच त्या ठिकाणी निर्णय घेतला आणि ज्यामुळे खरं तर या प्रकरणामध्ये एक वेगळीच ठिणगी पडली.
कुणी उघडपणे काही बोलत नव्हतं, पण सगळ्यांना हे कळत होतं की आतमध्ये काहीतरी चालू आहे.
भाजपला वाटत होतं की आपला बहुमताचा आकडा जवळ आल्याने सत्ता स्थापन करणं सोपं आहे, पण एकनाथ शिंदे यांनी यांनी आपली बार्गेनिंग पॉवर ओळखली.
याच दरम्यान संजय राऊत यांची विधानं पुन्हा एकदा चर्चेत आली.
आता ते त्या ठिकाणी सौदा करणार होते.
त्यांनी नेहमीसारखंच थेट काहीही सांगितलं नाही, पण त्यांनी वापरलेली शब्दरचना, त्यांचा आवाज आणि त्यांचा सूर यातून अनेक अर्थ काढले जाऊ लागले.
महापौर आपलाच होणार अशी जिद्द शिंदे गटाने धरली होती. जर राज्यात मुख्यमंत्रीपद भाजपकडे असेल तर मुंबईचं महापौरपद शिवसेनेकडेच असायला हवं, हा शिंदेंचा रोख होता.
राजकारणात कधीकधी जे सांगितलं जात नाही तेच सगळ्यात जास्त बोलकं असतं आणि आज तसंच काहीसं घडत होतं.
हॉटेलच्या बंद खोल्यामध्ये गुप्त खलबतं सुरू झाली होती. बाहेरून शांत वाटणारं वातावरण आतून धगधगत होतं.
काँग्रेसकडूनही संकेत मिळू लागले. कुठलीही औपचारिक घोषणा नाही, कुठलाही ठोस दावा नाही, पण आम्ही योग्य वेळी योग्य निर्णय घेऊ अशी वाक्य ऐकू येऊ लागली.
शिंदे एरेला पेटले होते. त्यांनी एक स्पष्ट संकेत दिला होता की भाजपचा महापौर करण्यासाठी आमची मदत लागणार आणि हीच ती वेळ होती आपलं महत्त्व सिद्ध करण्याची.
अपक्ष नगरसेवकांची हालचालही वाढली.
खरंच निकालानंतर अतिशय विचित्र घडामोडी घडत होत्या, पण काल रात्री जे झालं ज्याचा कुणीच विचार करत नव्हतं.
काही जण अचानक चर्चेत आले, काहींची नावं वेगवेगळ्या गटांमध्ये घेतली जाऊ लागली. आणि हे सगळं पाहून एक गोष्ट स्पष्ट होत होती की आजचा दिवस कालसारखा नाही.
भाजपचा महापौर होण्यासाठी भाजपने नाकेबंदी सुरू केली होती. अर्थातच बहुमत त्यांच्याकडे होतं. सगळ्यात मोठा पक्ष म्हणून मुंबईत त्यांचं नाव आलेलंच होतं, पण शिंदेंनी आपले जे उमेदवार होते त्यांना एका हॉटेलमध्ये नेलं होतं.
एकनाथ शिंदेंनाही हे सगळं जाणवत होतं. म्हणूनच हॉटेलमधील व्यवस्थेत बदल दिसू लागले. सुरक्षा वाढवण्यात आली.
आता इकडे रस्सीखेच सुरू असताना उद्धव ठाकरे यांनी एक वेगळंच वक्तव्य केलं आणि ज्यामुळे या प्रकरणाला वेगळं वळण मिळालं.
संपर्क मर्यादित झाले. काही लोकांना आत बाहेर जाण्यावर निर्बंध आले. याचा अर्थ सरळ होता, कुठंतरी धोका जाणवत होता.
खरं तर काल दुपारी हे धक्कादायक प्रकरण, धक्कादायक वक्तव्य उद्धव ठाकरेंचं आलंच होतं, पण काल रात्री जे घडलं याचा कोणीच विचार केला नव्हता.
कारण जर सगळं नियंत्रणात असतं तर इतकी घाई, इतकी काळजी लागली नसती. भाजपसाठी हा रस्ता वाटतो तितका सरळ नव्हता, कारण शिंदे गटातलू एक साधी हालचालसुद्धा सत्तेचं संपूर्ण समीकरण उलटपालटं करू शकत होती.
इकडे भाजप आणि शिंदे गटात रस्सीखेच सुरू होती. मध्यरात्री मातोश्रीवरून एक अशी बातमी आली ज्याने सत्ताधारी गोटात शांतता पसरवली.
म्हणूनच भाजपने आपल्या सर्व स्तरांवरून फिल्डिंग लावायला सुरुवात केली.
उद्धव ठाकरे आपल्या काही खास शिलेदारांसोबत चर्चा करत होते. निकालात ठाकरेंच्या शिवसेनेने पासष्ट जागा जिंकून आपण अजूनही शर्यतीत आहोत, ठाकरे ब्रँड हे आहेच हे दाखवून दिलं होतं.
काही जुने मुरलेले संबंध पुन्हा एकदा जागे केले गेले. असे काही फोन कॉल्स झाले ज्यांची नोंद कधीच सार्वजनिक दप्तरात होणार नाही.
पण खरी खळबळ उडाली ती त्यांच्या एका वाक्याने.
पण या सगळ्या वादळात एकच नाव सातत्याने कानावर पडत होतं, उद्धव ठाकरे.
पत्रकार परिषद उद्धव ठाकरे घेत होते त्यावेळेस ते अतिशय संथ आवाजात म्हणाले, जर देवाची इच्छा असेल तर मुंबईचा महापौर आमचाही होऊ शकतो.
कालपर्यंत ज्यांना वाटत होतं की उद्धव ठाकरे या शर्यतीतून बाद झालेत, त्यांच्यासाठी आजची सकाळ एक मोठा धक्का होती.
आता हे वाक्य साधं नव्हतं, लोकांना कदाचित वाटेल ते असं म्हणत असतील, पण देवाची इच्छा म्हणजे नेमकं काय?
त्यांच्या केवळ एका वाक्याने आणि एका सूचक इशाऱ्याने विरोधकांची झोप उडवून दिली.
आता हे कोणत्या देवाची इच्छा असेल की मुंबईचा महापौर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचा होणार आहेत?
देवाची इच्छा असेल तर, हे वाक्य दिसायला जरी आध्यात्मिक वाटत असलं तरी राजकारणात त्याचा अर्थ माणसांनी केलेली शंभर टक्के तयारी असा असतो.
उद्धव ठाकरे कोणत्या चमत्काराची अपेक्षा करत होते? खरंच आतून काय चाललं होतं? ते कोणाच्या संपर्कात होते?
आणि हीच तयारी आजच्या पहाटेपासून मुंबईच्या हवेत जाणवू लागली होती.
असे चेहरे कोणते होते की जे आता भाजप किंवा शिंदेची साथ सोडून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये जाणार होते?
राज ठाकरे हे नावही पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आलं.
या एका वाक्याने भाजपच्या गोटामध्ये कमालीचा तणाव निर्माण केला आणि रात्री दोन वाजता फोनच्या रेंगा वाजू लागल्या.
थेट समोर येऊन कोणी काही बोललं नाही, पण पडद्यामागच्या भेटीगाठींच्या वावड्या उठू लागल्या. काही लोकांनी शक्यता वर्तवल्या तर काहींनी तर्क लावले.
दिल्लीपर्यंत या विधानाचा अर्थ शोधला जाऊ लागला.
पण एक गोष्ट सूर्यप्रकाशाइतकी स्वच्छ होती की ठाकरे हे आडनाव पुन्हा एकदा सत्तेच्या सारीपाटावर मुख्य खेळाडू म्हणून उभं राहिलं होतं आणि हीच बाब समोरच्या गोटात अस्वस्थता निर्माण करणारी होती.
उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचा महापौर कसा काय होणार? पासष्ट जागा जिंकून ते नेमकं कोणाची मदत घेणार होते? साधारणपणे काल रात्री घडलेली ही घटना होती. रात्रीचे तीन वाजले.
आज दुपारपर्यंत मुंबईच्या राजकीय वर्तुळात एक वेगळाच सन्नाटा पसरला होता.
मंत्रालयासमोरील सागर बंगल्यावर देवेंद्र फडणवीस देखील गंभीर चर्चेत मग्न होते. त्यांच्या डोक्यात मुंबईच्या विकासाचं स्वप्न आणि भाजपचा पहिला महापौर बसवण्याची जिद्द होती.
उघडपणे कोणीही दाद देत नव्हतं, पण आतून प्रत्येकजण एका मोठ्या धमाक्याची वाट पाहत होता.
पण शिंदेचे नगरसेवक हॉटेलमध्ये असणं आणि ठाकरेंनी अगदी ते अगदी भयानक वाक्य वापरणं या दोन गोष्टींनी पेच प्रचंड निर्माण केला होता.
फोनवरचे शब्द तोलून मापून वापरले जात होते आणि महत्त्वाच्या गाठीभेटी बंद दराआड पार पडत होत्या. काहीतरी मोठं घडणार ही जाणीव प्रत्येकाच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होती.
फडणवीस विचार करत होते, जर शिंदे गट फुटला किंवा त्यांनी पाठिंबा देण्यास नकार दिला तर काय?
या सगळ्या राजकीय गोंधळात एक गोष्ट लख्खपणे समोर येत होती.
दुसरीकडे वर्षा बंगल्यावर एकनाथ शिंदे शांतपणे फेऱ्या मारत होते.
उद्धव ठाकरे कोणताही गाजावाजा न करता, कोणतीही अधिकृत घोषणा न करता दोन्ही शत्रूंवर एकाच वेळी दबाव टाकत होते.
त्यांनी ठाकरेंच्या प्रभावातून मुंबईला पूर्णपणे बाहेर काढायचं होतं, पण स्वतःचं अस्तित्व धोक्यात न घालता कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता होती.
त्यांनी भाजपलाही ताटकळत ठेवलं होतं आणि शिंदे गटालाही संभ्रमात टाकलं होतं.
मुंबईच्या हवेत गारवा होता, पण राजकारण मात्र अगदी तणावाच्या शिखरावर पोहोचलं होतं.
म्हणूनच एका दगडात दोन पक्षी ही चर्चा आता वास्तवात उतरताना दिसत होती.
असं म्हटलं जातंय की काल रात्री काही गुप्त गाठीभेटी झाल्या असाव्यात.
पण हा खरोखरच मास्टर स्ट्रोक आहे की केवळ अफवांचा धुराळा?
काही संशयास्पद गाड्या वर्षा बंगल्याहून मातोश्रीकडे गेल्या, मातोश्रीकडून त्या ठिकाणी वर्षा बंगल्यावर गेल्याचे तर्क लढवले गेले आहेत.
हा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे, कारण राजकारणाच्या खेळात शेवटच्या चेंडूपर्यंत निकाल सांगता येत नाही.
भाजपचे नेते शिंदेंना समजावण्याचा प्रयत्न करत असावेत, पण शिंदे आपल्या भूमिकेवर ठाम होते.
जे आज अशक्य कोटीतलं वाटतंय ते उद्या सत्य असू शकतं आणि जे आज निश्चित मानलं जातंय त्याचा पत्त्यासारखा बंगला कोसळायला वेळ लागणार नाही.
मुंबई आपली आहे, मुंबईवर भगवाच हवा, पण तो आमच्या शिवसेनेचा, ही भूमिका पेच वाढवत होती.
आता या सर्व घडामोडींचं विश्लेषण केलं तर हा खेळ तीन महत्त्वाच्या वळणांवर येऊन थांबतो.
मुख्यमंत्री हैराण झाले होते, कारण त्यांना ठाकरेच्या त्या ईश्वरी धास्ती वाटत होती.
पहिली शक्यता, भाजप आणि शिंदे गट एकमेकांसमोर झुकतील, अडीच वर्षांच्या सत्तेचा फॉर्म्युला स्वीकारतील आणि महायुतीचं अस्तित्व टिकवतील.
राजकारणात रात्रीतून भूकंप होऊ शकतात हे महाराष्ट्राने अनेकदा अनुभवलं आहे. त्यामुळे शेवटपर्यंत कोणाचं पारडं जड ठरेल हे सांगणं आता कठीण होऊ लागलं होतं.
दुसरी शक्यता, शिंदे गटातली काही महत्त्वाची मतं फुटतील आणि उद्धव ठाकरे, काँग्रेस आणि अपक्षांच्या मदतीने एक नवी महाआघाडी सत्तेची सूत्र हाती घेईल.
मुंबईचा पुढचा राजा कोण हे गुपित अजूनही त्या रात्रीच्या अंधारात कुठेतरी दडलं होतं. आता आपण या आता घटनेच्या अशा वळणावर आलो की जिथे पडद्यामागचं सत्य हळूहळू उलगडायला लागले.
आणि तिसरी शक्यता, जी राजकारणात नेहमीच सर्वात प्रभावी ठरते, ती म्हणजे असं एखादं अनपेक्षित समीकरण आकाराला येईल, ज्याचा विचार आज ना गल्लीतल्या नेत्याने केलाय ना दिल्लीतल्या चाणक्याने.
आता पहिली शक्यता अशी वर्तवली गेली आहे की भाजप आपला सर्वात मोठा पक्ष असण्याचा अधिकार आता वापरू शकतं आणि प्रबळ दावेदारांपैकी एकाला महापौर वर बसवेल. या प्रकारे यामध्ये अनुभवी प्रभाकर शिंदे, आक्रमक तेजस्वी घोसाळकर किंवा मकरंद नार्वेकर यांच्या नावाची चर्चा आहे.
आता इथे थोडंसं थांबून विचार करायला हवा. आज आपण जे पाहतोय ते केवळ एका महापौर पदाचं राजकारण नाहीये. हा प्रश्न आहे विश्वासाचा, वेळेचा आणि योग्य क्षणी टाकलेल्या निर्णयाचा.
दुसरी शक्यता, महायुतीमध्ये फूट पडू नये म्हणून पन्नास पन्नास कालावधीचा जो फॉर्म्युला आहे तो अंमलात आणला जाईल.
आज सगळेच एकमेकांकडे संशयाने पाहत आहेत.
म्हणजे अडीच वर्ष भाजपचा महापौर आणि अडीच वर्ष शिवसेनेच्या शिंदेचा महापौर असू शकतो.
आज मित्र कोण आणि शत्रू कोण हेही ठामपणे सांगता येत नाही, कारण महाराष्ट्राच्या राजकारणाचा इतिहास सांगतो, इथं जे शांत दिसतं तेच सर्वात धोकादायक असतं.
हा तोडगा निघू शकतो. आणि तिसरी सगळ्यात धक्कादायक शक्यता अशी आहे ज्याची भीती सत्ताधाऱ्यांना आहे. जर उद्धव ठाकरे, काँग्रेस आणि काही अपक्ष एकत्र आले आणि एकनाथ शिंदे यांच्या गटातली काही नगरसेवक जर पुन्हा मातोश्रीकडे वळाले तर एक नवीनच तिसरी आघाडी जन्माला येऊ शकते आणि महायुतीला सत्तेपासून दूर ठेवलं जाऊ शकतं.
उद्धव ठाकरे शांत आहे पण निष्क्रिय नाहीत. एकनाथ शिंदे गोंधळात दिसतात पण असहाय्य नाहीत. आणि भाजप आज पहिल्यांदा पूर्ण आत्मविश्वासात नाही, हेही तितकंच खरं आहे. पण अंतिम निर्णय अजूनही पडद्यामागेच आहे.
मंडळी, मुंबईच्या महापौर पदाची ही लढाई केवळ एका खुर्चीसाठी नाही, तर ती आगामी काळात मोठ्या राजकीय वळणांची नांदी आहे.
आज जे नाव चर्चेत आहे ते उद्या बदलू शकतं. आज जी युती शक्य वाटते तीच उद्या तुटलेली दिसू शकते.
मग नेमकं काय घडणार, निवडणूक कोणत्या तारखेला होणार, निवडणूक आयोगाकडून अधिकृत कार्यक्रम कधी जाहीर होणार, याबद्दल तांत्रिक माहिती तुम्ही आता इंटरनेटच्या बीएमसी महापौर निवडणूक कार्यक्रम दोन हजार सव्वीस असं सर्च करून बघू शकता.
आणि म्हणूनच मी तुम्हाला प्रश्न विचारतो की तुमच्या मते हा खेळ इथंच संपतोय की हा फक्त पहिला अंक आहे आणि खरा खेळ अजून बाकी आहे? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की नोंदवा, कारण यावेळी जनतेचं मतही तितकंच महत्वाचं आहे.
आगामी काही तास मुंबईच्या नशिबासाठी अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे. मग तुम्हाला काय वाटतं, कोणाचा महा
अशाच अपडेटेड घडामोडीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.